राम राम, Abhi's Homeमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण तिलकुंद चतुर्थी गणेश जयंतीनिमित्त पटकन होणारे तिळगुळाचे मोदक कसे बनवावे ते पाहणार आहोत. त्यासाठी गॅसवर कढई तापायला ठेवली आहे. त्यामध्ये एक बोल बिना पॉलिशचे पांढरे तीळ घेतले आहे. याची चव खूप छान लागते. गॅसची फ्लेम लो टू मीडियम करत सतत चाळ देत तीळ भाजून घेणार आहोत. आपल्याला गॅसची फ्लेम हाय नाही ठेवायची आहे, त्यामुळे तीळ खमंग भाजली जात नाही. तड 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 आवाज येत आहे म्हणजे तीळ व्यवस्थित भाजल्या जात आहे. आता गॅसची फ्लेम लो करून एक मिनिट अजून आपण तीळ भाजून घेऊ. भाजलेले तीळ एका ताटात काढून घेऊ. भाजल्यामुळे तीळ किंचित फुलली आहे आणि रंग देखील बदललेला आहे. आता तीळ रूम टेम्परेचरवर येईपर्यंत गार करून घेऊ. गार झालेली तीळ मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊ. यामध्ये घालूया एक बोल किसलेला गूळ. तीळ गूळ आपल्याला समप्रमाणात घ्यायचे आहे. सोबतच पोहे खायचा अर्धा चमचा साजूक तूप घालू, त्यामुळे बाइंडिंग चांगली येते आणि मोदकांना जेव्हा आपण मोल्डमधून काढतो तर मोदकच्या ज्या कळ्या असतात त्या खूप छान येतात. आता हे आपण मिक्सरमधून फिरवून घेऊ. तीळ गूळ मिक्सरमधून बारीक करून घेतलेला आहे. खूप छान एकजीव झालेला आहे. बाइंडिंग पण खूप छान आलेली आहे. बघा किती छान. आता मोदक करायला घेऊया. त्यासाठी मी मोदकचा साचा घेतला आहे. एका वाटीत थोडंसं साजूक तूप आपण मोल्डला आतून तूप लावून घेऊ, म्हणजे मोदक काढायला सोयीस्कर जातो. आता मोल्डमध्ये सारण भरू. सारण भरल्यानंतर आपण अशा प्रकारे प्रेस करू आणि खालच्या बाजूने सारण आतमध्ये दाबू, म्हणजे मोदक चांगला बनतो. गरज पडल्यास सारण भरावे, पुन्हा प्रेस करू. आता मोदक पाहू कसा बनला आहे. वा, खूप छान मोदक तयार झाला आहे. अलगद हाताने मोदक काढू. बघा मी आपल्याला दाखवते, एकदम सुंदर. तयार मोदक प्लेटमध्ये ठेवू. एक अजून मी आपल्याला मोदक करून दाखवते. मोल्डला आपण तूप लावून सारण व्यवस्थित दाबून सेम प्रोसेसने भरू व अलगद हाताने मोदक काढू. बघा किती सुंदर मोदक बनला आहे. एक दुसऱ्या पद्धतीने पण सारण भरून मोदक करू शकतो. मोल्डला आपण तूप लावून घेऊ. मोल्ड बंद करून सारण व्यवस्थित भरून अशा प्रकारे आतमध्ये प्रेस करू. बघा किती मस्त मोदक झालेला आहे. वरचं जे एक्स्ट्रा तिळगुळ आहे ते हलक्या हाताने काढून घेऊ. अशाच प्रकारे आपण सगळे मोदक बनवून घेऊ. आहे ना अगदी सोपी पद्धत, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, आपण जर चॅनलवर नवीन असणार आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसणार तर चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकन दाबायला विसरू नका, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओजचे नवीन नोटिफिकेशन सगळ्यात आधी आपल्याला मिळतील. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त रहा. धन्यवाद.